दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शपथविधीमध्ये शिवसेना पक्षाला आम्ही अपेक्षा करत होतो की शिवसेना पक्षाला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल, परंतु जो ज्या पक्षाचा एक खासदार निवडून आला त्या पक्षाला कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. प्रामुख्यानं एच डी कुमारस्वामी कर्नाटकचे यांचे दोन खासदार निवडून आले, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. जितन राम माझी हे बिहारमधून निवडून आले, स्वतः एकटे निवडून आले, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. त्याचबरोबर चिराग पासवान यांचे पाच खासदार निवडून आलेले आहेत बिहारमधून आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. खरं तर शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. एकूणच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने अठ्ठावीस जागा लढवल्या, शिवसेनेने पंधरा जागा लढवल्या. अठ्ठावीस जागेमध्ये भारतीय जनता पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आणि शिवसेनेचे सात खासदार निवडून आले. आमची अपेक्षा होती की शिवसेना पक्षाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु खरं तर शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय जुना साथी म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातं, परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती. परंतु ह्या सगळ्या घडामोडीचा विचार कर करता आपण जर विचार केला की टी डी पीचे त्याचबरोबर बिहारमधले नितीश कुमारचे चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार आणि शिवसेना, चंद्रबाबू नायडूचे सोळा खासदार निवडून आले, नितीश कुमारचे बारा खासदार निवडून आले आणि त्या खालोखाल तिसरा पक्ष सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठेतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये.